राहुरी तालुक्यातील टाकळी मिया येथील श्री संत ज्ञानेश्वर विद्यालय व ज्युनियर कॉलेजमधील इयत्ता नववीमध्ये शिकणाऱ्या सिराज राज मोहम्मद शेख या विद्यार्थ्यानं हे कृत्रिम पद्धतीनं अंडी उबवून पिल्ले तयार करणारे हॅचरी हे यंत्र बनवले. त्यांच्या या वैज्ञानिक कृतिशीलतेचा सन्मान समारंभ विद्यालयात पार पडला. शाळेच्या विकासासाठी संत ज्ञानेश्वर विद्यालयाचे सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, गावचे सरपंच व इतर मान्यवर आणि ग्रामस्थांसह पुणे जिल्ह्यातील वाबळेवाडी या इंटरनॅशनल स्कूलला भेट देऊन विद्यालयामध्ये विविध बदल करण्याच्या हेतूनं अभ्यास दौऱ्याचं आयोजन करण्यात आलं आहे. यावेळी डॉक्टर बाबूराव बापूजी तनपुरे सहकारी साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन श्याम निमसे, दैवत उद्योग समूहाचे संस्थापक केशव शिंदे, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष रवी मोरे, पंचायत समितीचे सभापती ज्ञानदेव निमसे, ग्रामपंचायत सदस्य प्रताप निमसे, सामाजिक कार्यकर्ते बाळासाहेब जाधव, युवा उद्योजक विनोद करपे, भागवत नवाळे, विद्यालयाचे प्राचार्य पंढरीनाथ शिंदे, उपप्राचार्य भारत वारुळे आदी मान्यवर शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. याप्रसंगी मान्यवरांच्या हस्ते गुणवंत विद्यार्थ्यांचा त्यांच्या आईवडिलांसोबत सत्कार करण्यात आला. मान्यवरांनी त्यांचं कौतुक करून त्यांच्या पुढील कार्यासाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी सामाजिक कार्यकर्ते बाळासाहेब जाधव यांनी उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये विद्यालयातील जो विद्यार्थी अशा प्रकारचं वैज्ञानिक उपकरण बनवेल त्याला प्रथम तीन उपकरणांसाठी रोख 11,000 रुपयांचं बक्षीस जाहीर केले. तर मियासाहेब पतसंस्थेच्या वतीनं विद्यालयाला CCTV संच व बोर्ड परीक्षेदरम्यान पाणी बॉटल उपलब्ध करून देण्यात आले आहे. दैवत उद्योग समूहाचे अध्यक्ष केशवराव शिंदे यांनी विद्यालयास 1000 लिटर क्षमतेचे RO filter machine देण्याचं आश्वासन दिले. विनोद करपे यांनी स्वच्छतागृह व शालेय परिसर स्वच्छ ठेवण्यासाठी विद्यालयास हाय प्रेशर HD pump देण्याचं जाहीर केले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्रकाश मोढे व आभार प्राध्यापक सुभाष शिंदे यांनी मानले. Shivshahi News प्रतिनिधी गोविंद आढाव, राहुरी.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.